नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत वर्ग आठवा, विषय मराठी, प्रकरण विसावे, शब्दकोश स्थूलवाचन. प्रश्न पहिला, नम्रता, अंबर, आलोक, वरद, वनिता, समीर, शर्वरी, शेखर, समीरा, मानसी, माधवी हे शब्द आकार विल्हे प्रमाणे लावा. उत्तर, अंबर, आलोक, नम्रता, माधवी, मानसी, वनिता, वरद, शर्वरी, शेखर, समीरा, समीर. प्रश्न दुसरा, तुम्हाला पाठातील एखाद्या शब्दाचा अर्थ शोधायचा असेल तर यापुढे तुम्ही कसा शोधाल? सोदाहरण सांगा. उत्तर, मला पाड्यावरचा चहा या पाठातील मेढी या शब्दाचा अर्थ शोधायचा आहे. मी प्रथम शब्दकोशातील म पासून सुरू होणाऱ्या शब्दाचे पृष्ठ उघडीन. नंतर मूपर्यंत काहीच न पाहता मे पाहीन. नंतर तेही ड पर्यंत काहीच न पाहता मेडच्या पृष्ठानंतर मेढी हा शब्द मला आढळेल. त्या शब्दापुढे दिलेले अर्थ मी लक्षात घेईन. प्रश्न तिसरा, शब्दकोशाचा तुम्हाला कळालेला उपयोग तुमच्या शब्दात सांगा. उत्तर, शब्दाचा अचूक अर्थ कळणे आणि शब्दांची व्युत्पत्ती लक्षात येणे, शब्दाचे लिंग कळणे हा शब्दकोशाचा उपयोग आहे. शिवाय त्या शब्दाचे समानार्थी शब्दही त्यात असतात. त्या शब्दापासून निर्माण झालेले वाक्प्रचार व म्हणी तेही त्यात पाहायला मिळतात. प्रश्न चौथा, शब्दकोशासंबंधी खालील मुद्द्यांना धरून परिच्छेद तयार करा. शब्दकोशाचा उपयोग. उत्तर, शब्दाचा अचूक अर्थ कळणे, शब्दाची व्युत्पत्ती लक्षात येणे, शब्दाचे लिंग कळणे, समानार्थी शब्द, त्या शब्दापासून निर्माण झालेली म्हणी, वाक्प्रचार इत्यादी चा बोध होणे हा शब्दकोशाचा उपयोग आहे. दोन. शब्दकोश पाहण्याची उद्दिष्टे. उत्तर, प्रत्येक शब्दाला विशिष्ट अर्थ असतो हे कळणे, शब्दाचा योग्य अर्थ माहीत करून घेण्याची सवय लागणे, शब्दाच्या अर्थाच्या छटा समजणे, शब्दकोश ही संकल्पना समजणे, शब्दकोशाची गरज व महत्त्व लक्षात येणे, शब्दकोश हाताळता येणे ही शब्दकोशाची उद्दिष्टे आहेत.